Audio Jungle. Audio Jungle.
सुलाखे हायस्कूल येथील कर्णबधिर विद्यार्थ्यास ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्याकडून श्रवण यंत्र प्रदान. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांनी सुनील फल्ले सर व उमाकांत बुगडे सर यांनी सुलाखे हायस्कूल येथे इयत्ता 10वी मध्ये शिकत असलेला विद्यार्थी अतिश बाळू पवार हा परिस्थितीने गरजू आहे. तो विहिरीत पोहण्यास गेल्यामुळे त्याचे दोन्ही कानाने ऐकायला येत नाही. श्रवण यंत्राची गरज आहे अशी मागणी केल्यामुळे संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांनी श्री चंद्रकांत मुळे सर, श्री गवारे सर यांनी श्री उमाकांत बुगडे सर यांच्याशी संपर्क करून अतिश पवार याच्या कानाची तपासणी करून त्या गुणवत्तेचे श्रवण यंत्र उपलब्ध करण्यात आले. आज दिनांक 2/2/2024 रोजी सुलाखे माध्यमिक व उच्च माध्यमिक हायस्कूल बार्शी येथे प्राचार्य श्री स्वामीराव हिरोळीकर सर, वर्ग शिक्षका सौ सुनीता कुलकर्णी मॅडम, संतोष पवार सर, हरिदास कुंभार सर तसेच प्रशालेतील पदाधिकारी व ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकारी व कर्णबधिर मुलांची आई ललिता बाळू पवार यांच्या उपस्थित श्रवण यंत्र देण्यात आले. यावेळी प्राचार्य श्री स्वामीराव हिरोळीकर सर यांनी शाळेतील मुलांना श्रवण यंत्र दिल्यामुळे ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष यांचे मनापासून आभार मानले. श्री चंद्रकांत मुळे सर यांनी आपल्या संस्थेच्या कार्याबद्दल आभार व्यक्त करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रशालेतील संतोष पवार सर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना ओन्ली समाजसेवा संस्था बार्शी ही तळागाळातील गरजू लोकांपर्यंत जाऊन काम करते. तसेच आमच्या जाणीव फाउंडेशन गोशाळेला देखील मोठ्या प्रमाणात निधी व चारा वाटप करीत असतात. बार्शी शहरातील अनेक सामाजिक संघटना काम करीत असून त्यातील एक ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था ही आहे. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यास श्रवण यंत्र दिल्यामुळे संस्थेचे व अध्यक्ष राहुल वाणी यांचे आभार मानले. श्रवण यंत्र श्री गवारे सर यांनी विद्यार्थ्याच्या कानात बसवल्यानंतर त्याला ऐकू येऊ लागले. त्यांच्या आईने व आतिश पवार यांनी आपणास ऐकायला येत असून मी इयत्ता 10वीची परीक्षा उत्तम प्रकारे देईन अशी बोलकी भावना मनातून अतिश पवार यांनी देऊन संस्थेचे आभार मानले.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी, सुनील फल्ले, दादासाहेब मस्तू, नागनाथ सोनवणे, माणकोजी ताकभाते, सायरा मुल्ला मॅडम, रेखा विधाते, रागिनी झेंडे, त्रिशाला मिसाळ हे उपस्थित होते. तसेच श्रवण यंत्र उपलब्ध करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले असे सर्वांचे आभार संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांनी मानले, असे तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
श्रवणयंत्राचं एका कर्णबधिराच्या जीवनामध्ये किती अनन्यसाधारण महत्त्व आहे हे या इथल्या विद्यार्थ्याला शिकवणारे शिक्षक आणि त्याच्या संबंधित मुख्याध्यापक आणि हे जे सामाजिक कार्य करणारी ओनली समाजसेवा संस्था आहे, तर यांनी ओळखून त्या विद्यार्थ्याला प्राथमिक तपासणीसाठी आपल्या रेड क्रॉसमध्ये पाठवलं. बधिरमुख विद्यालयामध्ये गवारी सरांनी त्याची हेअरिंग टेस्टिंग केली आणि हेअरिंग टेस्टिंग करून त्याला दोन्ही कानाला दोन हेअरिंग लॉस निघाल्यामुळे दोन श्रवण यंत्राची गरज आहे असं त्या ऑडिओग्रामवरून आपल्याला समजल्यामुळं त्यांनी तात्काळ ती दोन श्रवण यंत्र ओनली समाजसेवेच्या संस्थेच्या माध्यमातून राहुल वाणी सरांनी उपलब्ध केली. खरोखर मी या ठिकाणी सुलाखे हायस्कूलचे मुख्याध्यापक, त्यांचे वर्गशिक्षक, त्यांचा सर्व स्टाफ आणि ही समाजसेवी संस्था या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण आम्ही याच क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे त्याची जाणीव जागृती खूप आहे. याचा निश्चित या अमोलला निश्चित फायदा होणार आहे आणि त्याची दहावीची परीक्षा तोंडावर येऊन ठेपलेली आहे. अगदी योग्य वेळी त्याला हे हेअरिंग एड दिलं, त्याबद्दल पुनश्च एकदा मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.